नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्यात आणि मोठ्या बहुमताने महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील shrigonda मतदारसंघातील लढतीकडे देखील महाराष्ट्राचं लक्ष होतं. या लढतीमध्ये यावेळेस vikram pachpute यांनी बाजी मारलेली आहे. दोन मातब्बर उमेदवारांना त्यांनी पराभूत करून त्यांनी विधानसभेमध्ये एंट्री केली आहे. विक्रम पाचपुतेंची ओळख मी महाराष्ट्राला सांगायला नको. जे babanrao pachpute एकोणीसशे पंच्याऐंशी पासून विधानसभा गाजवत आहेत, ज्यांनी जन एकोणीसशे ऐंशी ज्यांनी जनता पक्षापासून राजकारण सुरू केलं आणि तब्बल नऊ वेळा ज्यांनी निवडणुका लढवल्या, त्या बबनराव पाचपुतेंचा वारसा vikram pachpute यांना लाभलाय.
ऐंशी.
त्यांचे पुत्र आहेत ते. असे विक्रमजी आज अहमदनगर लोकमत कार्यालयामध्ये आले आहेत आणि संपादकीय टीमशी ते आज संवाद साधतायत. मी आपलं लोकमतच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि आपलं अभिनंदन करतो या विजयाबद्दल.
नमस्ते. नमस्ते.
अं, सरकार तर महायुतीचं येतंय, काय तुमच्या विजयाची वैशिष्ट्य काय करायली?
ते तर आमच्या विजयाचं वैशिष्ट्य म्हणजे खरं तर हा सगळा shrigonda हा खूप वेगळा मतदारसंघ आहे. म्हणजे श्रीगोंदाचा इतिहास जर आपण पाहिला तर एकोणीसशे ऐंशीपासून ज्या पद्धतीने shrigonda मोल्ड होत गेला किंवा shrigonda चाललेला आहे, म्हणजे एकोणीसशे ऐंशीला इंदिरा गांधींची खूप मोठी लाट होती आणि त्या लाटेमध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला पराजित करून बबनदादा निवडून आले होते. ते जनता पार्टीमधनं उभे होते, ते जनता पार्टीचे उमेदवार होते आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये त्यावेळेस लाटेच्या विरुद्ध चालणारा हा मतदारसंघ आहे. म्हणजे आम्हाला काळजी याची होती की shrigonda कायम लाट असेल, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध जात असतो. आणि जर आपण त्याचा इतिहास पाहिला, एकोणीसशे ऐंशीला काँग्रेसच्या लाटेच्या विरुद्ध जनता पार्टीचे उमेदवार म्हणजे बबनदादा निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्वदला व्ही पी सिंग होते, म्हणजे जनता दलाचं खूप चांगलं वातावरण होतं आणि व्ही पी सिंग हे पंतप्रधान होते आणि ते दादांच्या प्रचारासाठी श्रीगोंद्याला आले होते आणि स्वतः पंतप्रधान प्रचाराला येऊन सुद्धा आमचा एकदम निसटता विजय झाला होता. म्हणजे आठशे मतांनी दादांचा विजय झाला होता. आणि त्यानंतर मग आम्ही दोन हजार चौदाचा अनुभव पाहिला. आदरणीय मोदीजींची खूप मोठी लाट ह्या मतदारसंघामध्ये किंवा ह्या देशामध्ये होती आणि त्या लाट असताना सुद्धा आम्हाला पराजयाला सामोरे जावं लागलं होतं. दोन हजार एकोणीसला आदरणीय पवारसाहेबांची लाट होती. त्या लाटेमध्ये आजूबाजूचे मतदारसंघ तीस चाळीस साठ साठ हजाराच्या लीडने निवडून आले होते. तिथे आम्ही गड राखण्यामध्ये यशस्वी झालो. म्हणजे त्या लाटेमध्ये सुद्धा आम्ही उमेदवारी टिकू शकलो. ठीक आहे, आमचा पावणे पाच हजार मतांनी विजय झाला होता. तेव्हा आम्ही ह्यावेळेस खूप कॉशियस होतो की ह्यावेळेस कोणती लाट जर आली, आता ही तसं म्हणतो लाडकी बहिणीची लाट असणार आहे, तर ह्या सगळ्या लाटेचा उ उलटी रिॲक्शन नको या मतदारसंघामध्ये. त्यामुळे आम्ही गेल्या अडीच वर्षापासून तर काम करत होतो आणि ज्यावेळेस अंदाज आला की काहीतरी एखादं सरकारच्या माध्यमातून लाट तयार झाली आणि त्यात काय झालं, लोकसभेला मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार मागे राहिले होते. आणि श्रीगोंदाचा इतिहास असा आहे की तो मतदारसंघ असा आहे की प्रत्येक निवडणुकीनुसार वेगळं मतदान करतो.
हम्म.
म्हणजे shrigonda इतर तुम्ही जर पाहिलं तर एक दहा पाच टक्क्याचं ट्युनिंग तुम्हाला म्हणजे जे काही मतदारांमध्ये शिफ्ट आहे तो दिसेल, पण shrigonda मध्ये हा मेजर शिफ्ट होत असतो. म्हणजे दोन हजार नऊला दिलीपजी गांधी यांना जवळजवळ पासष्ट हजार मताचं लीड होतं आणि ते लीड कट करून आम्ही सत्तावीस हजार पाचशे निवडून आलो होतो. त्यामुळे त्यावेळेस एक लाख मतं ही स्विच झाली होती आणि ह्यावेळेसही तसंच झालं. ह्यावेळेसही जवळजवळ सत्तर हजार मतं स्विच झाले. म्हणजे समोरील उमेदवाराला साधारण तेहतीस हजार मताचं लीड होतं आणि मी सदोतीस सातशेने निवडून आलेलो आहे. म्हणजे सत्तर हजार लोकं ही त्यांनी काय म्हणणार की स्विच झालेली आहेत. म्हणजे एका उमेदवार एका पक्षाच्या एका विचारधारेपासून दुसऱ्या विचारधारेला मतदान केलं. त्यामुळे हा एक आमच्याकडे ट्रॅक रेकॉर्ड असल्यामुळे आम्ही मतदारसंघामध्ये कोणत्याही मोठ्या सभा घेतल्या नाही, त्याच्यामुळे आमच्यावर टीका अनेक झाली.
हा, हे काय कारण आहे? तुम्ही फक्त एकच सभा घेतली ज्योतिरादित्य शिंदे, नंतर एकही सभा घेतली नाही मोठी, काय कारण?
नाही, कारण कसं मी तुम्हाला म्हणलं की प्रत्येक मतदारसंघ हा वेगळा असतो आणि shrigonda त आम्हाला जे मेजर चॅलेंजेस होते, एक तर shrigonda त आदरणीय बबनदादा एकोणीसशे ऐंशीपासून आपण म्हणलं तसं काम करतात, पण एकोणीसशे ऐंशीपासून करत असताना त्यांचं राजकारण हे प्रस्थापितांच्या विरुद्ध होतं, हे घराणेशाहीच्या विरुद्ध होतं आणि त्यामुळं हा मतदार जो बबनदादांना मानणार आहे हा घराणेशाहीच्या विरुद्धचा मतदार होता. आणि ह्या मतदाराला ज्यावेळेस घराण्यातलं कोणीतरी येतोय, घरातलं कोणतरी येतोय हे सांगणं पटवणंच आमच्यासाठी खूप एक मोठं चॅलेंज होतं. त्यामुळे आम्ही बाहेर ही निवडणूक जाऊनच दिली नाही. ही निवडणूक आम्ही मतदारसंघापुरती मर्यादित ठेवली आणि त्यात आम्ही यशस्वी राहिलो. आम्ही विरोधकांच्या टीकेलाही महत्त्व दिलं नाही किंवा टीकेला जास्त विचार केला नाही, कारण आमचं आम्ही जो मागच्या अडीच वर्षामध्ये विकासाचा जो काही अजेंडा रन करत होतो त्याला लोक नक्कीच कन्वर्ट झाले.
नाही, पण मतदारांनी तुम्ही जसं म्हटले की घराणेशाहीच्या विरोधातला मतदारसंघ, पण आता बबनदादांचं घराणं स्वीकारलंय मतदारांनी, काय कारण वाटतंय?
हे काय त्याचं कारण असं आहे की आम्ही घराणेशाही कधी दाखवलीच नाही. घराणेशाही म्हणजे गेल्यानंतर जो काही एक रुद रुतबा असतो, सगळं असतं. आजही जेवढा दादांना ॲक्सेस मतदारसंघातल्या मतदारांना होता की आमच्या कार्यकर्त्यांना होता, तेवढाच ॲक्सेस विक्रम पाचपुतेचा आहे, तेवढाच ॲक्सेस प्रतिभाताईंचा आहे. त्यामुळे प्रत्येकाचा ॲक्सेस असल्यामुळे एखाद्या वेळेस मतदारांना तसं काही वाटलं नसावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही ते मतं रिटर्न करण्यामध्ये यशस्वी राहिलो. जर खूप मोठी लाट चालली असती तर आमच्या मतदारसंघात आम्ही प कमीत कमी पन्नास ते साठ हजार मतांनी निवडून यायला पाहिजे होतं.
नाही, अगोदर तुमच्या आईंना तिकीट डिक्लेअर झालं होतं आणि नंतर शेवटच्या म्हणजे अर्ज भरायच्या शेवट दिवशी तुमचं नाव पुढे आलं, तर हे हे हा विड्रॉलच्या दिवशी हे स्ट्रॅटर्जी होती का काय होतं?
नाही, भरायचं नाही, विड्रॉलच्या दिवशी चार तारखेला. नाही, राजकारणातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही उघड सगळ्यांसमोर चर्चा करू शकत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं ह्या सोळा दिवसात जनतेने स्वीकारला हे खूप महत्त्वाचं होतं. म्हणजे आमच्यासाठी महत्त्वाचा फॅक्टर होता की हे कॅन कारण विरोधकांनी मुद्दा केला होता, तो निवडणुकीचा मुद्दा होता की ऐनवेळेस यांना उमेदवारी बदलावी लागली वगैरे, पण आम्ही आमच्या मतदारांना जेवढं जाणतो, आमचं ही निवडणूक विक्रम पाचपुतेची नव्हतीच, ही निवडणूक विक्रम babanrao pachpute या व्यक्तीची होती, ही बबनदादांची निवडणूक होती. हे मतदार बबनदादांना मतदान करायला बाहेर पडले होते. म्हणजे अनेक ठिकाणी असं होतं की तुम्ही मतदान कोणाला केलं, जर सहज एखाद्या मतदाराला विचारलं तर बबनदादांना मतदान केलं किंवा बद बबनदादांना आम्ही मतदान करणार आहोत, असे स्टेटमेंट्स मतदारांचे होते. त्यामुळे ते विक्रम पाचपुतेपेक्षा बबनराव पाचपुतेंच्या मुलाला ते मतदार करत होते आणि त्या हिशोबाने ते स्वीकार करत होते. अशी परिस्थिती.
ते शेवटची जी सभा झाली बबनदादांची आणि भैरवनाथाच्या ओट्यावर मी पारावरती येतोय आणि शेवटचं माझं आमदार म्हणून भाषण ऐकायला तुम्ही या, असं ते त्यांनी एक इमोशनल आवाहन केलं होतं. त्याचा काय परिणाम झाला निवडणुकीवर?
एक परिणाम खूप झाला, कारण मी सांगितलं ही निवडणूक काही फक्त vikram pachpute नाही, बबनदादांची निवडणूक होती आणि बबनदादांना लोकांना ऐकायचं होतं. काय होतं, ज्यावेळेस एखादा बाहेरचा नेता येतो, मग तो राज्यस्तराचा असेल किंवा देश पातळीवरचा असेल, त्यावेळेस काही प्रोटोकॉल्स असतात आणि मग प्रोटोकॉल आले की त्यांनाही म्हणजे बबनदादांना काही त्या ठिकाणी बोलण्याच्या ज्या अडचणी होत्या किंवा त्या ठिकाणी ते त्यांना कॉन्व्हर्सेट करण्यासाठी काही अडचणी येत होत्या. मग ह्या सगळ्याचा विचार केल्यानंतर आम्हाला जास्तीत जास्त वेळ हा दादांना द्यायचा होता. आणि मुळात बबनदादा कसं असं जिथं पिकतं तिथं विकत नाही जे म्हणतात, त्यामुळं बबनदादांची काय व्हॅल्यू आहे हे तुम्ही जर पास्टमध्ये पाहिलं तर ते एकेकाळचे स्टार प्रचारक होते एखाद्या पक्षाचे. त्यामुळं ते स्वतः स्टार प्रचारक असल्यामुळे आम्हाला दुसऱ्या स्टार प्रचारकाची गरजच वाटली नाही. आणि तुम्ही पाहिलं की इतकी गर्दी झाली होती त्या चौकामध्ये आणि ती संकल्पना जशी आली म्हणजे खरंच खूप एक नाविन्यपूर्ण संकल्पना होती ती. आणि त्या संकल्पनेतनं आम्हालाच म्हणजे ज्यावेळेस आम्ही करत होतो आम्हालाही तो थोडंसं वाटलं होतं की आम्ही रिस्क घेतोय की काय, पण खरंच जनतेला ऐकायचं होतं. आणि त्या पारावर घेण्याचं कारण असं होतं की दादांची पहिली विजय सभा त्या पारावरती झाली होती, भैरवनाथ चौकामध्ये झाली होती. तर त्याच पारावरती पहिलं भाषण आमदार म्हणून आणि आमदार म्हणून शेवटचं भाषण हे जनतेला ऐकायचं होतं आणि याचा परिणाम झाला. म्हणजे जनतेने आम्हाला स्वीकारलं ते फक्त ह्या सगळ्या कारणांमुळेच असणार आहे.
एक अ, shrigonda मतदारसंघातील एक प्रश्न होता.
हम्म.
अ, प्रश्न असा आहे की अ, आपला shrigonda तालुका आपण लिंबाचे आगार असं असं म्हणून ओळखतो. त्या लिंबाला एक दोन तीन वर्षापासून बऱ्यापैकी बाजार भेटतोय, पण त्याचं कारण पण असं आहे की उत्पादन पण त्या प्रमाणात घटलंय, त्याच्यामुळे बाजार आहे.
घटलंय हो.
पण माझा प्रश्न असा होता की आता समजा आपण आगार म्हणतो तर मग इथंच उत्पादन होईल, या ह्या उत्पादनाला योग्य भाव मिळण्यासाठी आपण काय करणार आहात? यासाठी काही एखादी इंडस्ट्री म्हणा किंवा काय असं काय प्लॅनिंग आहे का या संदर्भात?
ते मी दोन हजार नऊला ज्यावेळेस म्हणजे राजकारणात यायच्या आधी मी त्याच्यावर खूप अभ्यासही केला होता. आपल्याकडे भुजबळ साहेब होतं, त्यांनी खूप लिंबावरती रिसर्च केलेला आहे. पण दुर्दैव काय होतं की लिंबाला जे सबस्टिट्यूट आहे, ज्याला आपण सायट्रिक ॲसिड म्हणतो, ते खूप काडीमोल किमतीमध्ये मिळतं. म्हणजे लिंबू जर रुपयाला असेल तर त्याचं सबस्टिट्यूट पैशामध्ये मिळतं आणि डिफरन्स काहीच नाही आहे. म्हणजे सिंथेटिक सायट्रिक ॲसिड आणि लिंबातलं सायट्रिक ॲसिड ह्याच्यामध्ये फरक काहीच नाही आहे. त्यामुळे दुर्दैव असं होतं की प्रोसेसिंगला मर्यादा आहे. तुम्ही लिंबाची फक्त एखादं लिंबाचं लोणचं बनवू शकतो किंवा लिंबाचे रिलेटेड पदार्थ बनवू शकता, त्याची डिमांड खूप कमी असते. हां, याचं लिंबाला वॅक्सिंग करून त्याची शेल्फ लाईफ वाढवून काही दिवस मार्केटमध्ये पाठवणं हा एक पर्याय आहे. आम्ही तो इन्व्हेट करतोय, त्या पद्धतीने आता आमचं कामही सुरू झालं आहे. कोल्ड स्टोरेजमध्ये लिंबू कसं ठेवता येईल याच्यासाठी आपण तो प्रयत्न नक्कीच आमचा चालू आहे आणि त्या अनुषंगाने नक्कीच काही गोष्टी आहेत, पण त्याला मर्यादा येतात. आम्ही त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व जे आहे ते जी आय इंडिकेशनवरती देतो आहे, कारण shrigonda लिंबू नावाने एक मोठं मार्केट आहे. म्हणजे जर दिल्लीला तुम्ही गेलात तर shrigonda म्हणलं की लिंबू डोळ्यासमोर येतं, कारण श्रीगो दिल्लीमध्ये आजही shrigonda लिंबू नावाने लिंबू विकलं जातं.
अच्छा,
आणि दुर्दैव असं आहे की त्यातलं ऐंशी टक्के हे इतर लिंबू असतं, श्रीगोंद्याचं नसतं. त्यामुळे हां, shrigonda नावाखाली विकलं जातं पण ते श्रीगोंद्यात उत्पादित नसतं.
फक्त श्रीगोंदाचा टॅग लावला.
त्यामुळे जी आय इंडिकेशनलाही थोडं महत्त्व देतो. जर जी I indication होऊ शकलं तर नक्कीच आमच्या परिसरातल्या किंवा shrigonda परिसरातल्या शेतकऱ्यांचा फायदा होईल.
ह्या विधानसभा निवडणुकीत विशेषतः हिंदुत्वाचा मुद्दा खूप गाजला, जेणेकरून तुमच्याच पार्टीने तो खूप गाजवला. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. तुमचा पेहराव पाहिला तरी तो त्या अनुषंगाने दिसतो. कपाळाला टिळा, हातात रुद्राक्ष माळा, वाढलेली दाढी. मग या पक्षाच्या विचारसरणीशीच अनुषंगाने तुम्ही हा पेहराव केलाय का मुद्दामून?
माझ्या लग्नाच्या आधीपासून असा पेहराव आहे माझा, म्हणजे दाढी आधीपासून नाही.
मग रुद्राक्षाच्या माळा आधी दिसत नव्हत्या आता म्हणजे
शेवटी काय रुद्राक्षाची माळ म्हणजे शेवटी निवडणूक हा तुम्ही जर पाहिलं की दुर्दैव असं आहे की आमचं क्षेत्र असं आहे की त्याच्यामध्ये सर्टनिटी काहीच नसते. म्हणजे आज कोणीच विश्वासाने सांगू शकत नाही की तो येणार आहे का. म्हणजे पाच वर्ष काम केलं याच्यापेक्षा त्या मोमेंटला काय, त्यामुळे जे काय त्यावेळेस असतं, कोणी भेट देतं, कोणाच्या भावना असतात त्या घालतो आम्ही. कोणी टोपी घातली टोपी घातली, सकाळी फरची टोपी घातली तर ती घेतो, हिरवा शेला कोणी दिला घेणं आमचं काम आहे. शेवटी काय काय कंटिन्यू करायचं. कसं होतं, आज तुम्ही त्या अँगलनी माझ्याकडे पाहताय, शेवटी त्या चष्म्याने पाहताय, आज तर दृष्टिकोनातनं पाहताय. मी जर दुसऱ्या पक्षातला असतो तर मला ह्या गोष्टी प्रकर्षाने लक्षात आल्या नसत्या. माझी दाढी काय आज वाढवलेली नाही आहे, झाले आता म्हणजे दोन हजार चौदाच्या आधीपासून, म्हणजे त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीत नव्हतो त्यावेळेसपासून माझी दाढी आहे. मी गंध आज लावत नाही. आता प्रकर्षाने लक्षात येतोय कारण मी भारतीय जनता पार्टीमध्ये, जर मी भारतीय जनता पार्टीमध्ये नसतो तर या पेहरावाकडे तुमचं लक्ष गेलं नसतं.
आता बरेचसे नेते असं म्हणतात तीनच चार तीनच तास झोपतात, चारच तास झोपतात, अठरा तास बावीस तास काम करतात वगैरे. आता निवडणूक काळामध्ये एक दीड महिना प्रचंड धावपळ होती तुमची, तर तुम्ही झोप किती घ्यायचात, दिवसभरात काय खायचात आणि किती प्रचार केला कंटिन्यू?
म्हणजे मी मला झोप एक साडेतीन चार तास मिळत होते त्या सगळ्या प्रक्रियेत, कारण निवडणूक प्रक्रियेमध्ये तेवढी वेळ मिळत नाही आणि कमीत कमी झोप ही त्या प्रक्रियेत होत असते. आणि मी डाएट एक कॉन्स्टंट कंटिन्यू केलं. मी फास्टिंग करतो, मी सोळा तास काहीच खात नाही, त्यामुळे ते माझ्या शरीराला अडॅप्ट झालेलं आहे. त्यामुळे शुगर कंटेंटही शरीरात कमी जातं आणि कमी खाल्ल्यामुळे मे बी ते त्रास कमी होतो, त्यामुळे कमी झोपेवरती पण माझं काम भागलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कधीही पाहिलं तर तुम्ही निवडणुकीतले माझे फोटोज पहा, व्हिडिओज पहा, मी कधीही असा डल दिसणार नाही. म्हणजे सोळा तास फास्टिंग करतो असं कोणाला वाटणारही नाही, तेवढ्याच फ्रेशली आम्ही जात होतो. कारण शेवटी कसं असतं, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोचलो आहे, तिथं नेता हा कायम फ्रेशच असला पाहिजे. तो जर नसेल तर लोक म्हणतात अरे ह्याला काहीतरी झालं बरं का, अडचण दिसतीये. त्यामुळे ती एक खूप एक मॉरल प्रेशर असतं. म्हणजे दुर्दैव असं आहे की आम्हाला कायम प्रेझेंटेबल राहावं लागतं आणि आम्ही प्रेझेंटेबल आहोत ह्याच्यावरही टीका होते की अरे हे खूपच फ्रेश आहेत, हे खूपच चांगले राहतात. म्हणजे शेवटी कसं आहे की ही दुधारी तलवार आहे. आणि जसं तुम्ही म्हणलात की शेवटी परसेप्शन काय, आमच्या जनतेने आम्हाला असं स्वीकारलं हे मान्य आहे. त्यामुळे जनतेला जसं पाहिजे तसं आम्ही आहोत.
पण माझा एक प्रश्न आहे आधीच्या प्रश्नाशी निगडीत की बबनदादांना महाराष्ट्र जनता पक्षाच्या राजकारणापासून बघतो, जनता दलात पण दीर्घकाळ होते आणि एक सेक्युलर नेता म्हणून त्या जनता दल मुवमेंटमध्ये लढले. ते वारकरी संप्रदायाचे आहेत.
हो,
shrigonda ही शेख संत मोहम्मद महाराजांची भूमी आहे.
संत शेख मोहम्मद महाराजांची.
अशा पार्श्वभूमीवरती आता हे जे कटेंगे तो बटेंगे वगैरे अशा ज्या घोषणा होत्या त्याच्याबद्दल एक ठीक आहे, भाजपचे आमदार म्हणून नाही पण एक माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतं?
ते मुळात काय असतंय बघा साहेब, हे काय एका बाजूने होत नाही, टाळी एका हाताने वाजत नाही. शेवटी हा नारा का तयार झाला आहे, ह्याचे परिणाम काहीतरी पाहिले ना, ह्याचे कुठतरी म्हणजे एखादी ॲक्शन झाली म्हणून ही रिॲक्शन आहे. जर ॲक्शनच झाली नसती तर ही रिॲक्शन नसती आली. भाजप काय आज काम नाही करत आहे, दोन हजार चौदापासून सत्तेवर आहे. तुम्ही दहा वर्ष नंतर असं काहीतरी ऐकायला मिळतंय म्हणजे अशी काहीतरी ॲक्शन झालं त्यामुळे ही रिॲक्शन येते. पण shrigonda हा खूप आजही सेक्युलर आहे, म्हणजे आजही आमच्याबरोबर सर्व समाजाचे, मग ते मुस्लिम असतील, जैन असतील, ख्रिश्चन असतील, या समाजाचे लोक आमच्याबरोबर अटॅच आहेत. बौद्ध असतील किंवा इतर वेगवेगळे समाज आहेत, असंख्य समाज आहेत ज्यांची मी नावं घेऊ शकतो, ही लोकं आमच्याबरोबर खंबीरपणे पाठीशी उभी आहेत. म्हणजे श्रीगोंद्यामध्ये जातीवाद वगैरे असं होत नाही किंवा चालतही नाही. आणि ते अनेक प्रयोग श्रीगोंद्यामध्ये पूर्वी झालेले आहेत आणि ते अयशस्वी झाल्यामुळे ती परिस्थिती राहत नाही श्रीगोंद्यात त्यातले तर.
आता सरकार बहुमत आहे, मुख्यमंत्री कधी बनणार अशी महाराष्ट्राची जनता प्रतीक्षा करते, काय कारण आहे विलंब होतोय?
हे बघा कसं आहे, ज्या वेळेस एवढं चांगलं मॅन्डेट दिलेलं आहे म्हणजे जनतेची आमच्या पक्षाकडनं, महायुतीकडनं खूप अपेक्षा आहे आणि मग त्या अपेक्षेला त्या पद्धतीने जर जायचं असेल तर त्या पद्धतीने चेहरे दिले पाहिजे. त्यामुळे थोडासा वेळ जातोय, पण त्याच्यामुळे काम कोणतीही रखडलेली नाही आहे. आज गव्हर्नमेंट फंक्शनिंग आहे, काजीभाऊ सरकार काम करतंय, मुख्यमंत्री काम करतात, त्यामुळे अडचण तशी काही वाटत नाही आहे. ठीक आहे, वेळ जरी चालला तरीसुद्धा अनसर्टन्टी काहीच नाही आहे सगळ्या प्रक्रियेमध्ये.
तुम्ही पण लोकसभेमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारात पूर्णपणे उतरलेले होते, रात्रंदिवस तुम्ही प्रचार करत होते.
हम्म.
आताही त्यांच्या तुमच्या प्रचारात ते असतील, पण लोकसभेचा प्रचार आणि विधानसभेचा प्रचार याच्यामध्ये काय फरक तुम्हाला जाणवला?
ती बराच फरक झाला. म्हणजे काय होतं की लोकसभा ही वेगळ्या मुद्द्यांवर होती आणि दुर्दैव काय झालं की कधी कधी म्हणतात ना की झोपेत वार होणं, तसा प्रकार झाला. म्हणजे लोकसभेला काही चुकीचे नरेटिव्ह सेट केले गेले होते विरोधकांकडनं, ह्याच्याविषयी आम्ही गाफील होतो. म्हणजे ते नरेटिव्ह सेट्स असे केले होते की उद्या संविधान बदललं जाणार आहे, उद्या मुस्लिम समाजावरती अन्याय होईल, या सगळ्या अशा ज्या ज्या घटनाक्रम तयार झाला होता ना की तो आमच्या लक्षात आला नव्हता. त्यामुळे हे बेसावध वार झाले होते लोकसभेला. यावेळेस विधानसभेला आमचा पक्ष, आमचं महायुती ही पूर्णपणे सावध होती आणि कॉशियसली आम्ही काम करत होतो. आणि आमचाच मतदारसंघ नाही तर ते सगळ्या मतदारसंघामध्ये कॉशियसली काम होत होतं. त्यामुळे निकाल हे सगळ्यांना आश्चर्यकारक होते की एवढा चांगला निकाल कसा लागू शकतो.
पण महाविकास आघाडी संशय घेते निकालावरती, ईव्हीएम वरती संशय घेतला जातो.
नाही, मला सांगा, हीच महाविकास आघाडी ज्यावेळेस लोकसभेचा निकाल लागला त्यावेळेस त्यांच्याच नेत्यांचं स्टेटमेंट होतं की महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आजचा सुवर्ण दिवस आहे, आणि आत्ता तेच म्हणतात की हा महाराष्ट्राचा काळा दिवस आहे. म्हणजे ते ना ती सशाची जशी गोष्ट आहे की मी बुडालं जग बुडालं, जगबुडी झाली, तसं ते प्रकार झाला आहे. म्हणजे हे बुडाले की जग बुडतंय आणि हे जगलं की जग जगतंय, असं नाही होत. म्हणजे मी तर ह्या मताचा आहे की ही प्रक्रिया आपल्याला विश्वास ठेवला पाहिजे. Election commission, E V M ह्या काय आजच्या नाही आहेत, ह्या भाजप सत्तेवर यायच्या आधीपासून ई व्ही एमचं. आज तुम्हाला शंका वाटायचा प्रश्नच राहत नाही तसा.
shrigonda मतदारसंघामध्ये नेते खूप नेते मंडळी खूप मोठी आहे, त्यामुळं तुम्ही ज्यावेळेस निवडणुकीमध्ये उतरता त्यावेळेस तुमचा विश्वास जास्त त्या नेत्यावर असतो की मतदारावर? कारण संभ्रमावस्था खूप असते, हा हा इकडे जाईल का तो तिकडे जाईल, आपल्याकडे येईल का.
ते काय होतं
लोकसभेला बरेच महायुतीत होते पण त्यांनी महाविकास आघाडीला मदत केल्याचं नंतर निदर्शनास आलं. त्याच्यानंतर तुमची स्ट्रॅटेजी काही बदलली का तुम्ही?
ते आम्ही ह्या वेळेस नेते, जनता, काय झालं आता जनता खूप सुज्ञ आहे आणि पहिल्यासारखं नाही राहिलं की एक नेता गेला की त्याच्या मागे हजार मतं झाली, दहा हजार मतं झाली, तशी अवस्था नाही राहिली आहे. आता जनता ही स्वतःचा निर्णय घेते, मतदार हे स्वतःचा निर्णय घेत असतात. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल तर आमच्याकडे असे मेजर मोठे प्रवेश आम्ही घेतलेच नाहीत ह्यावेळेस. आम्ही जे आमचे कार्यकर्ते आहेत यांना कशी ताकद देता येईल याच्यावरती जोर दिला आणि जे काही प्रवेश झाले असतील ते नवीन राजकारणात येणारे तरुण आहेत त्यांचे झाले. म्हणजे आमच्याकडे तुम्ही पाहिलं तर प्रवेश सगळे तरुणांचे होते, ज्येष्ठांचा कोणताही आम्ही प्रवेशाच्या भानगडीत पडलो नाही. कारण काय होतं,
म्हणजे तुम्ही नेत्यांच्या सभावर अवलंबून नव्हते आणि मोठ्या नेत्यांवर अवलंबून नव्हते.
नाही नव्हतंच. कारण कसं होतं की रिॲक्शन येते सर, म्हणजे एक आला तो दुसरा जातो, त्यापेक्षा ज्याचा काही काय म्हणणार की ज्याची व्हॅल्यू तिथं म्हणजे वोट व्हॅल्यू काय आहे नाही आहे. शेवटी काय होतं, एखाद्या नेत्याची व्हॅल्यू असते की तो आला की एक दोन पाच हजार मतं वाढतात, पण तो आल्यानंतर एक हजार दोन हजार मतं जातही असतात, ती दिसत नाहीत आपल्याला. शेवटी दोन्ही गोष्टी असतात. आज पवार साहेबांच्या पक्षाला जो काही फटका बसला आहे, राष्ट्रवादीला जो फटका बसला तो इन्कमिंगचाच आहे. म्हणजे जे तुम्ही लोकसभेला जी लोकं सोडून जात होते त्याच्यावरती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस टीका करत होते आणि आज हेच पक्ष इतर लोकांना घेत होते. म्हणजे फक्त काँग्रेस राष्ट्रवादी नाही, शिवसेनाही. म्हणजे तुम्ही बघा आज किती त्यांनी सांगितलं I R अमनला भाजप तिकीट देते, हे आमच्यावरती टीका केली जात होती लोकसभेला. आजची जर तुम्ही विधानसभेची परिस्थिती पाहिली तर महाविकास आघाडीने सगळ्यात जास्त आयात उमेदवारांना तिकीट दिले होते आणि त्याचा परिणाम झाला. जनतेला ते मान्य नाहीये, ते स्विच मान्य होत नाहीत.
एक मतदारसंघातला प्रश्न होता परत एकदा की आपलं कसं प्रत्येक वेळी निवडणूक आली की आपले दोन प्रश्न बऱ्याचदा येतात, की एम I D सीचा आणि दुसरा कुकडीच्या पाण्याचा. तर कुकडीच्या पाण्याचा असं की आता गेल्या काही वर्षापासून shrigonda तालुक्यातल्या शेतकऱ्यांची अशी भावना आहे, लाभधारक शेतकऱ्यांची, की आपला वाटा पाण्याचा काहीसा कमी होतोय. विशेषतः आपली जी एकशे बत्तीस वितरिका आहे ना shrigonda शहर वगैरे जे मोठं सगळ्यात कार्यक्षेत्र आहे, तेथील शेतकऱ्यांना बऱ्याचदा संघर्ष करावा लागतो पाण्यासाठी.
तर त्या संदर्भात आपण कसं राहणार पुढं आता?
नाही, कसं आहे की तुम्ही shrigonda ची जर भौगोलिक परिस्थिती पाहिली तर shrigonda हा भौगोलिकदृष्ट्या हा जिरायत तालुका आहे. आम्ही दक्षिण नगरच्या दक्षिणेला आहोत, दक्षिणेचं टोक आहे आमचं. आणि तुम्ही पाहिलं तर नदीच्या पलीकडे, आज नदी इकडनं घोड नदी झाली, इकडनं भीमा नदी झाली, नदीच्या पलीकडे पाऊस असतो, अलीकडे नसतो. हा आपला shrigonda हा पर्जन्य छायेखालचा प्रदेश आहे, हा रेन शॅडो बेल्ट आहे. जर तुम्ही कोणतेही रेकॉर्ड्स काढून पाहिले तर shrigonda त हा कायम कमी पाऊस होतो, तरीसुद्धा shrigonda बहात्तर टक्के इरिगेटेड आहे. आणि बहात्तर टक्के इरिगेटेड असल्यामुळे म्हणजे बहात्तर टक्के हे इरिगेशन आहे आणि जवळजवळ एक दहा ते बारा टक्के हे उचल पाणी योजना आहे shrigonda मध्ये. मग ते सीनामधनं असतील किंवा इथं तुम्ही इवन नगर तालुक्यातल्या भातोडी तलावातनं असतील किंवा तुमच्या विसापूरमधनं असतील, ह्याच्या सगळ्यामुळे काय झालं आहे ते जवळजवळ चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्के shrigonda तालुका हा इरिगेशनच्या अंडर येतो. त्यामुळे पाऊस जरी नाही झाला तरी shrigonda हा बागायती तालुका गिनला जातो. पण जर तुम्ही जॉग्राफिकली पाहिलं, भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर shrigonda हा जिरायतच तालुका आहे. आणि shrigonda तालुका हा जिरायत राहणार का बागायत राहणार ह्याचा सगळा निर्णय हा लोकप्रतिनिधी घेतो. लोकप्रतिनिधी जर पाण्याचं नियोजन उत्तम केलं तर हा तालुका बागायती राहतो. ज्यावेळेस पाण्याचं नियोजन डिस्टर्ब होतं त्यावेळेस हा तालुका जिरायती होत असतो. त्यामुळं पाणी हा प्रश्न shrigonda त कायम ज्वलंत राहिलेला आहे आणि पाणी ह्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून आम्ही तर कायम काम करतच असतो. त्यामुळे पाणी हा प्रश्न shrigonda त कालही होता, आजही राहणार आहे. तर तो सोडवण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या अडीच तीन वर्षापासून आम्ही काम करतोय. म्हणजे आमचं सरकार ज्यावेळेस सत्तेवर होतं, हे सरकार सत्तेवर असताना आपण कुकडीची मेन लाईन, घोडची मेन लाईन एकशे बत्तीस, त्यानंतर तेरा नंबरची चारी असेल, त्यानंतर दहा नंबर असेल, ह्याचं अस्तारीकरणाचे ऑलरेडी टेंडर्स काढलेले, आम्ही वाट पाहिले नाही. त्यामुळे ह्याचे टेंडर्स निघालेले आहेत, ह्याची निविदा झालेली आहेत आणि एखाद्या वेळेस अजून एक महिन्याभरामध्ये याचं कामसुद्धा सुरू होईल. आणि एकदा अस्तारीकरण झालं तर जे पाण्याचा लॉस होतो तो कमी होईल आणि लॉस कमी झाला तर कमी दिवसामध्ये आवर्तन होईल. त्यामुळे लोकांची जी शंका असते की पाणी कमी मिळतंय तर ती शंका तशी राहणार नाही.
नाही, माझा याला जोडून एक जिल्ह्याच्या संदर्भाने प्रश्न आहे की शरद पवार नेहमी म्हणतात की नगर जिल्ह्यातील नेते हे किल्लेदार बनतात, ते आपापले किल्ले पाहतात. म्हणजे प्रत्येक आमदार स्वतःचा मतदारसंघ पाहतो, पण जिल्हा म्हणून जे काही बघायचं किंवा हे जे जिल्ह्याचं मुख्यालय आहे त्याच्याकडे जे बघायचं असं बघितलं जात नाही. उदाहरणार्थ अहमदनगर जिल्ह्यामध्ये आजही शासकीय मेडिकल कॉलेज नाही, शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज नाही. अनेक निवडणुकांमध्ये हा मुद्दा चर्चेला आला आहे. याच्या पार्श्वभूमीवर तुमची काय भूमिका राहील?
कसं होतं, आज मला ह्या तालुक्याचं किंवा मतदारसंघाचं नेतृत्व करायची संधी मिळालेली आहे आणि मी अजून इतका मोठा नाही आहे की मी जिल्ह्याचा विचार केला पाहिजे की जिल्ह्यावर काहीतरी बोललं पाहिजे. त्यामुळे खूप जिल्ह्यामध्ये केपेबल नेते आहात.
म्हणजे तुम्ही पण बघायला जाताय, हा तुम्ही पण परत किल्लेदार बनतायत.
मी किल्लेदार अजिबात बनत नाही. मग मुळात म्हणजे काय की ज्या गोष्टीचा आपल्याकडे अधिकार नाही त्या गोष्टीवर चर्चा करण्यात अर्थ नाही आहे. म्हणजे जर जिल्ह्यात काहीतरी बदल करण्याचा माझ्याकडे अधिकार असेल तर शंभर टक्के करेन. हां, ह्याचा प्रश्न मांडला जाईल तो मांडण्याचा मी प्रयत्न करू शकतो, पण शेवटी हा अधिकार पालकमंत्री असतील किंवा जिल्ह्यावरती जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही लोक नेते मंडळी काम करतात यांचा तो अधिकार आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाचं मी उत्तर त्या देऊ शकत नसेल तर त्या देण्यात काहीच अर्थ राहत नाही.
तर आता नवीन सत्तेत जिल्ह्यातून मंत्री कोण राहणार?
शेवटी कसं आहे की भारतीय जनता पार्टी आहे, इथे भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आलेले आहेत, त्यानंतर शिवसेनेचे आमदार निवडून आलेले आहेत, राष्ट्रवादीचे आमदार निवडून आलेले आहेत, त्यामुळे महायुतीचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील तसे.
तरी किती भाजपला किती मंत्रिपद अपेक्षित आहे?
नाही साहेब, मी खूप लहान आहे, म्हणजे माझ्याकडे तो अनुभवच नाही आहे सगळ्या प्रक्रियेचा. आणि मुळात म्हणजे काय आहे की भारतीय जनता पार्टी हा शिस्तबद्ध पक्ष आहे, त्यामुळे ह्याची जी काही चर्चा होते ती ठराविक कोर कमिटीमध्येच होते. त्यामुळे कोणत्या जिल्ह्याला किती मंत्रिपदं मिळणार आहेत हा मीच काही कोणी उत्तर देऊ शकत नाही. हां, पक्षश्रेष्ठी तर उत्तर देऊ शकतात. आमची इच्छा आहे की जास्तीत जास्त मंत्रिपदं ही जिल्ह्याला असावीत. आणि काय होतं की आपला मतदारसंघ खूप मोठा आहे, त्यामुळे कमीत कमी दोन किंवा तीन मंत्रिपदं आपल्या जिल्ह्याला मिळावीत असा प्रयत्न राहणार. पण ते कोणाला मिळावीत हा पक्ष म्हणजे हा सगळा उत्तर हे पक्षश्रेष्ठी देतील.
म्हणजे किमान उत्तरेला मिळावं, दक्षिणेला मिळावं असं काय?
नाही, मुळात काय होतं की त्याचं एक आपण खूप तुम्ही पाहिलं तर आपलं खूप बायफर्गेशन आहे. म्हणजे तुम्ही जर उत्तर नगर पाहिलं आणि दक्षिण नगर पाहिलं त्या जमीन आसमानचा फरक राहतो. त्यामुळे शेवटी दोघांचेही प्रश्न वेगळे आहेत, त्यामुळे दोन प्रतिनिधी असले तर नक्कीच फायदा होऊ शकेल ह्या मताचे आम्ही आहोत. पण शेवटी कसं होतं की आज देशाचा किंवा राज्याचा विचार म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला हा राज्याचा विचार करावा लागतो. आपण विचार करताना आपल्या मतदारसंघापुरता, आपल्या जिल्ह्यापुरता करतो, तर त्यांना संपूर्ण राज्य बॅलन्स करायचं आहे. त्यामुळे जे काही मिळेल ते मॅक्सिमम मिळेल. पण आमचा अनुभव असा आहे की मंत्रिपद मिळालंच तर कामं होतात असं काही नाही. म्हणजे मागच्या अडीच वर्षामध्ये जो काही आम्ही महायुतीतला अनुभव घेतलेला आहे, मंत्रिपद असू नसू मतदारसंघामध्ये कामं चांगल्यापैकी होतात, फक्त ते आमदारांनी करून आणली पाहिजेत.
तुमचं भाजप आणि अजित पवार गट यांचं संख्याबळ आता सारखंच आहे, तर पालकमंत्रीपद कोणाला असावं अशी काय मागणी असेल आता?
नाही, आता तसं पाहिलं तर अधिकार आमचाच असेल, कारण आमचे ऑलरेडी पालकमंत्री आहेत, त्यांनी उत्तम कामही केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टी मागणी करताना पालकमंत्रीपद स्वतःकडेच मागतील, कारण मागच्याही हा काही फॉर्म्युला चेंज नाही झालेला, महायुती मागेही होती, आत्ताही तीच आहे. त्यामुळे मला वाटत नाही की ह्यात काही बदल राहील. पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीचेच असतील आणि असावेत अशी आमची अपेक्षा राहील.
तर हे होते vikram pachpute, shrigonda मतदारसंघातनं जे निवडून आले आणि विधानसभेत पोहोचले, ते आज लोकमत अहिल्यानगर कार्यालयात आले आणि संपादकीय टीमशी त्यांनी दिलखुलास संवाद साधला. अनेक प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली. त्यांच्याशी हा संवाद आमचा याही पुढे पुढील पाच वर्ष सुरूच राहील. आम्ही लोकमतच्या वतीने तुम्हाला तुमच्या टर्मसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि लोकमतमध्ये आलात तुम्ही त्याबद्दल आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.